Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तपारायण शिवाजी ज्ञानू माने महाराज भुडकर यांचे निधन झालंय. ज्ञानोबा आणि विठोबाचा जयघोष करत माने महाराज भुडकर यांना अखेरचा निरोप देण्यात आलाय. वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांनी दिंडीच्या स्वरूपात माने महाराजांना मानवंदना दिली आहे. आध्यात्मिक क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या महाराजांच्या निधनाने तालुक्यावर शोककळा पसरली आहे. सिंहसेना संघटनेच्या पदाधिकारी पुष्पाताई बोबडे यांचे ते वडील होत.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे घातलिया भय नरका घातलिया भय नरका घातलिया भय नरका. भक्त ऐसे जाणाचे हे उदास, भक्त ऐसे जाणाचे हे उदास.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
18 वर्षे घरापासून दूर राहून लोकांचे प्रबोधन करणारे ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण शिवाजी ज्ञानू माने महाराज भुडकर यांचे काल शुक्रवार 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी वृद्धापकाळाने निधन झाले. भूडगावातील स्मशानभूमीत सायंकाळी माने महाराज भुडकर यांच्यावर अंत्यविधी करण्यात आले. हरिभक्त पारायण माने महाराज भुडकर हे सिंहसेना संघटनेच्या महिला राज्यप्रमुख पुष्पाताई बोबडे यांचे वडील होत. वारकरी संप्रदायाचे अनेक वारकरी, गावकरी आणि हरिभक्त पारायण माने महाराजांच्या कुटुंबियांनी साश्रुनयनांनी महाराजांना अखेरचा निरोप दिला. महाराष्ट्राला प्रदीर्घ अशी कीर्तनाची व ख्यातनाम कीर्तनकारांची परंपरा राहिली आहे आणि ही परंपरा जोपासण्यासाठी अग्रभागी राहणारे आणि वारकरी संप्रदायात मानाने घेतले जाणारे नाव म्हणजे हरिभक्त पारायण शिवाजी ज्ञानू माने महाराज भुडकर. माने महाराज भुडकर यांनी आपल्या भागात वारकरी संप्रदायाची परंपरा मोठ्या अभिमानाने जपली आणि वाढवण्याचा प्रयत्न देखील केला. आपल्या रसाळवाणीने भक्तांना मोहिनी घालणाऱ्या आणि वारकरी संप्रदाय सर्वत्र पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या हरिभक्त पारायण शिवाजी ज्ञानू माने महाराज भुडकर यांना टाळ मृदुंगाच्या गजरात अखेरचा निरोप देण्यात आला. ज्ञानोबा विठोबाचा जयघोष आणि माऊली माऊलीच्या गजरात अर्थात दिंडीच्या स्वरूपात माने महाराजांना अखेरचे वंदन करण्यात आले. हरिभक्त पारायण माने महाराज भुडकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य अध्यात्माच्या प्रचारासाठी अर्पण केले. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी जनसामान्यांचे प्रबोधन केले. अशा प्रकारे आध्यात्मिक क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या हरिभक्त पारायण माने महाराजांचे काल निधन झाल्याने तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे. जिओ मराठी परिवाराकडून हरिभक्त पारायण माने महाराज भुडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. रक्षा विसर्जन रविवार 29 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता भूड येथे होणार आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.